रक्षाबंधन सण काही दिवसावर आला असतानाच भिवंडी-वाडा महामार्गावरील जीवघेण्या खड्ड्यात एका कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. घराजवळच खड्ड्यामुळे 16 वर्षीय यश मोरे याचा अपघात झाला आणि 10 दिवस मृत्यूशी झुंज दिल्यानंतर अखेर त्याने प्राण सोडला. यावेळी यशची बहीण मात्र अश्रूच्या ओघात प्रशासनाला एकच सवाल विचारत आहे की मी आता राखी कोणाला बांधू? 20 जुलै रोजी मडक्याचा पाडा येथे राहणारा युवक यश मोरे हा त्याचा मित्र यश बालाजी घुटे वय वर्ष 18 राहणार विश्रांती फाटा असे दोघे सकाळी लवकर व्यायाम करण्यासाठी कवाड येथील व्यायामशाळेत जात असताना रस्त्यावरील खड्ड्यांमुळे त्यांची दुचाकी खड्ड्यात आदळून दोघे जण खाली पडल्याने दोघे गंभीर जखमी झाले. दोघांनाही ठाणे येथे खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. मात्र 10 दिवसाच्या उपचारानंतर यश मोरे यांची प्राणज्योत मालवली. या घटनेनंतर संपूर्ण परिसरात शोककळा पसरली असताना सायंकाळी मृतदेह घरी अंत्यसंस्कारासाठी घेऊन आले असता मटक्याचा पाडा येथे जमा झालेल्या कुटुंबीय, नातेवाईक, ग्रामस्थ यांनी रास्ता रोको आंदोलन सुरू केले. दरम्यान रक्षाबंधनचा सण तोंडावर येत असताना भावाचा मृत्यू झाल्याने बहिणीने हंबरडा फोडला असून आई वडिलांचे अश्रू देखील आवरेनासे झाले आहेत.